महाराज गणपती भूपती गजाश्वपती क्षत्रिय कुलवंत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्यवंत तेजस महापराक्रमी चारित्र्य संपन्न सर्जा शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपतींचा इतिहास का आहे मित्रांनो? धाडसाचा आहे, शौर्याचा आहे, पराक्रमाचा आहे. कारण छत्रपतीचं धाडस, शौर्य, पराक्रम हे फक्त तलवारीच्या पात्यावर अवलंबून नव्हतं, तर ते विलक्षण बुद्धिमत्तेवर अवलंबून होतं. अशा कोणत्या विद्यापीठात गेले होते राजे? अशा कोणत्या शाळेमध्ये शिकले होते राजे? अहो, मासाहेब जिजाऊ नावाची त्यांची चालती बोलती शाळा त्यांच्यासोबत होती. या विद्यापीठात शिवाजी महाराज शिकले आणि शून्यातून विश्व निर्माण करणारा राजा घडला. कसं घडवलं असेल नेमकं? एवढा मोठा अफजल खान चालून आला महाराजांवर. अफजल खान तो ज्याने शहाजी महाराजांना कैद केलं, अफजल खान तो ज्याने शिवाजी महाराजांच्या बंधू संभाजीला मारलं, आणि तोच अफजल खान भोसले घराण्यातील एकुलता एक शिवाजींवर चालून आलाय. काय परिस्थिती असेल ती? शिवाजी महाराज म्हणले असते का तानाजीला की तानाजी, एवढा वेळ जातो का तू, पुढच्या वेळ बघून घेईन मी. जबाबदारी झटकली नाही, दुसऱ्या कोणाला पाठवलं नाही. जिथे मृत्यू आडवा आला तिथे राजे स्वतः मृत्यूशी झुंजले. म्हणून शिवाजी शिवाजीच झाले. शिवाजी नाव कधीतरी उलट वाचा. शिवाजी, शिवाजी नावाचं उलट होतं जीवाशी. जो माणूस हयातभर जीवाशी खेळ करत आला त्याचं नाव शिवाजी. ज्यावेळी शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले, कदाचित मारली जाऊ शकले असते, पण जिजाऊ तेव्हा अशाने म्हणाल्या की राजे, एवढ्या वेळ दुसऱ्या कोणाला पाठवलं तर नाही का जमायचं? एकुलते एक तुम्ही, तुमचंच काय बरं वाईट झालं तर म्हातारपणी आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? उलट जिजाऊ म्हणाल्या, महाराज त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवाय राजे, आम्हाला खान हवाय. पण आशीर्वाद घेताना राजे स्वतः मासाहेबांना म्हणाले, मासाहेब, खान बलाढ्य, यदा कदाचित आम्ही खानाच्या तावडीतून परत आलोच नाही तर? तशी ती सौदामिनी कडाडली, राजे नाहीच परत आलात तर ही जिजाऊ समजून जाईल की आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून. आमची काळजी करू नका, मेलात तरी चालेल. शिवाजी घडतो ना तो अशा संस्कारांनी. पण हल्ली आमची पद्धत बदलली मित्रांनो. आता मुलगा आईला विचारतो, आई सायकल शिकू का? नको रे बाबा, पडशील. आई पोवायला जाऊ का? नको रे बाबा, बुडशील. आई खेळायला तरी जाऊ का? नको रे बाळा, धडपडशील. मग काय करू? टीव्ही बघ. अरे माझ्या जिजाऊने केलं काय महाराजांच्या मनावर? किती लढाऊ झाले, शूरवीर झाले, पराक्रमी झाले, रणमर्द झाले. अहो अफजल खानाचं प्रचंड मोठं संकट होतं त्यांच्या समोर, पण त्यांनी आत्महत्येचा विचार नाही केला कधी. ते पळून नाही गेले कधी, लढत बसले. आपल्या मुलांना हे लढणं शिकवलं पाहिजे, तरच उद्याच्या पिढीचं रडणं कमी होईल. अरे नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, अरे नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे नामदेव महाराज आम्हाला पाहायला मिळत नाही. पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे असे म्हणणारे तुकार मात्र गल्ली गल्लीत पाहायला मिळतात. अरे तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. अरे तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला पाहायला मिळत नाही. पर तुम मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती असे म्हणणारे मजनू या देशात पाहायला मिळतात. अशी परिस्थिती बघितल्यावर एकच सुचतं, अरे कभी होठों के लिए मरे तो कभी नोटों के लिए मरे, अरे कभी होठों के लिए मरे तो कभी नोटों के लिए मरे. अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते, अरे सुखदेव, अरे सुखदेव, हम भी किन हरामजादों के लिए मरे, हम भी किन हरामजादों के लिए मरे. महापुरुषांच्या विचारांचं बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेलं की काय अशी शंका अलीकडच्या काळात येऊ लागले. कारण कोणाला शितलीचं लागेरं झालंय, तर कोणाला आर्चीचं लागेरं झालंय, तर कोणाला विक्रांत सरंजामेचं लागेरं झालंय. मग प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं मित्रांनो, माझ्या ह्या समोर बसलेल्या मावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं लागेरं झालंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं लागेरं झालंय. अरे किसी के पेट में से बाप पैदा होता था, अरे किसी के पेट में से बाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, शिवबा पैदा हुआ था. मी वयाने नक्कीच तुमच्यापेक्षा लहान आहे मित्रांनो, पण आज मी तुम्हाला विनंती करून सांगत आहे की तुम्ही रक्तदान केलं तर एकाचा जीव वाचतो, तुम्ही अन्नदान केलं तर एकाची भूक भागते, पण तुम्ही योग्य माणसाला मतदान केलं तर देश वाचेल. महाराजांनी घडवलेलं मिळवलेलं हे स्वराज्य वाचेल. कारण राजा आता आईच्या पोटी नव्हेच तर मतांच्या पेटीतून जन्माला येतो. सरते शेवटी देवाला एवढीच विनंती करते की पुन्हा जन्माला घालताना देवा एवढीच कृपा कर, की पुन्हा जन्माला घालताना देवा एवढीच कृपा कर, मी दगड झालो, मी दगड झालो तर सह्याद्रीचं होऊ दे, माती झालो तर रायगडाची होऊ दे, तलवार झालो तर भवानी तलवार होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नके होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होऊ दे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होऊ दे. हर हर महादेव. धन्यवाद.